दरम्यान मोखाड्याच्या दौऱ्याला जाण्याआधी पंकजा मुंडे आज सकाळी जे जे हॉस्पिटलमध्ये गेलेल्या. तिथे छगन भुजबळ हे ॲडमिट आहेत, उपचार घेत आहेत, त्यांची त्यांनी भेट घेतली. भाजप सरकार आल्यानंतर बेहिशेबी मालमत्तेप्रकरणी ईडीनं छगन भुजबळांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत आणि त्यानंतर पंकजांनी त्यांची भेट घेणं यामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना उधाण येऊ लागलंय.
सकाळी नऊ वाजता जे जे रुग्णालयात अचानक धावपळ सुरू झाली, कारण महिला आणि बाल विकास मंत्री पंकजा मुंडेंचा ताफा रुग्णालयात आला आणि पहिल्या मजल्यावरच्या स्पेशल रूममध्ये पोहोचला, जिथं राष्ट्रवादी नेते छगन भुजबळांवर उपचार सुरू आहेत. डेंग्यूची लागण झाल्यानं छगन भुजबळांना सतरा तारखेला आर्थर रोड जेलमधून जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
पंकजा मुंडे तब्बल चाळीस मिनिटं छगन भुजबळांसोबत होत्या. त्यांनी त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. इतकंच नव्हे तर जे जेचे डीन यांना बोलावून भुजबळांच्या प्रकृतीकडे लक्ष देण्यास सांगितले. भाजपची सत्ता आल्यानंतर भुजबळांवरच्या कारवाईला वेग आला, त्यांना अटक झाली. राष्ट्रवादीने नरोवा कुंजरोवाची भूमिका घेतली. त्यानंतर सत्तेत असलेल्या आणि मंत्री असलेल्या पंकजा मुंडे यांनी छगन भुजबळांची भेट घेऊन ओबीसी जनतेला पॉझिटिव्ह सिग्नल दिले असल्याची चर्चा सुरू आहे.
नाही, मला असं वाटत नाही की हे काही ओबीसी नेते आहेत आणि मला असं खरं तर सांगावंसं वाटतं की म्हणजे जिसने दर्द दिया वही दवा दे रहा है अशी ही परिस्थिती आहे. पंकजा मुंडेंनी जाऊन भुजबळांची भेट घेतली, फार चांगली गोष्ट आहे.
छगन भुजबळ आणि गोपीनाथ मुंडे एकेकाळी महाराष्ट्रातल्या ओबीसींचा चेहरा होते. आता मुंडेही राहिले नाहीत आणि आठशे पन्नास कोटींच्या बेहिशेबी मालमत्ता प्रकरणानं भुजबळ कुटुंबही अडचणीत आलंय. ओबीसी जनतेमध्ये पोरकेपणाची भावना गडद होत असताना पंकजा यांनी दाखवलेलं सौजन्य बरंच बोलकं आहे.
थोड्याशा उशिराने का होईना परंतु त्या भेटायला गेल्या, कारण शेवटी राजकारणाच्या पलीकडे जाऊन ही मानवी संबंध असतात. आपण जी विचारधारा मानत असतो किंवा त्या विचारधारेवर सामाजिक राजकीय काम करत असतो त्याच्या पलीकडे जाऊनही मानवी संबंध हे कुठेतरी फार वरच्या पातळीवर, उच्च पातळीवर असतात. आणि त्यातनं मला असं वाटतं की त्यांनी छगन भुजबळ यांची भेट घेतली असावी असं मला वाटतं.
महाराष्ट्रात बत्तीस टक्के मराठा समाजानंतर सर्वात जास्त दबदबा ओबीसींचा आहे. सत्तावीस टक्के मतं ही ओबीसींची आहेत. येत्या सहा महिन्यात जिल्हा परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे आणि त्याआधी जुन्या ऋणानुबंधांच्या गाठी लक्षात घेऊन पंकजांनी पक्षाला आणि ओबीसी समाजाला योग्य सिग्नल दिलाय असं म्हटलं तर वावगं ठरू नये. वैभव परबसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.